नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळेजण नवीन वॉलपेपर DPचे, पासवर्डचे, स्विचवर्ड एंजलची आतुरतेने वाट पाहत आहात. आज आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आणि तुमची आतुरता माझ्यापर्यंत पोचली ते पाहून मला खूप आनंद झाला. सगळेजण एवढ्या आतुरतेने वाट पाहत आहात नवीन फोटोचा. काही जणांचे प्रश्न आले होते, ते पहिले समजून घेऊया. त्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर पाहूया, मग पुढील माहिती मी सांगते. काही जणांचे म्हणणे होते, ताई 21 दिवसच का आपल्याला वॉलपेपर ठेवायचा आहे, DP ठेवायचा आहे? त्याच्या मागचे कारण असे आहे की मी दररोज 21 दिवस ब्रह्ममुहूर्तावरती त्याला विशिष्ट मंत्र बोलून सिद्ध करते. जेव्हा स्वामी आशीर्वादाने तुम्हाला ह्याचा सगळ्यांना मागील जे वॉलपेपर DP दिले त्याचे अनुभव आपण आपल्या ग्रुपमध्ये पाहिलेच आहे. म्हणून जी एनर्जी मी तुम्हाला ब्रह्मांडमधनं देत आहे त्यातून तुमची अडकलेली कामं मार्गी लागत आहेत. जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला मिळत चाललेलं आहे. जो वॉलपेपर आहे त्याच्याकडे पाहून तुम्हाला सकारात्मक वाटतंय, नकारात्मक ऊर्जा निघून जाते, जीवनामध्ये एक आनंद, एक उत्साह, एक प्रेरणादायी गोष्टी तुमच्याबरोबर घडत आहेत. असंख्य अनुभव आपण आपल्या ग्रुपमध्ये अनुभवलेले आहेत की 10-10 वर्षाची कामं रखडलेली पूर्ण झालेली आहे. आपण असंख्य फोटो पाहतो, काही फोटो आपल्याला आवडतात तर आपण काही दिवस ते वॉलपेपरला ठेवतो आणि नंतर तेच तेच पाहून आपल्याला कंटाळा येतो. बरोबर आहे की नाही? आज मी मोबाईल न्यूमरोलॉजीचा खूप डीपमध्ये अभ्यास केलेला आहे आणि एनर्जी, स्पंदनं, पॉझिटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा हे कसे काम करते हे मी चांगलंच जाणू शकते. त्याच्यामुळे तुमच्यासाठी स्पेशल मी वॉलपेपर, त्याला ऊर्जा, स्पंदनं, अंक, switchword, angel energy, reiki healing असं सगळं एकत्र करून एक विशिष्ट फोटोला आपण एनर्जीजाईज करत आहोत आणि ही एनर्जी, ही ऊर्जा तुम्हाला तुमची कामं पूर्ण करण्यासाठी मदत करत आहे. हा वॉलपेपर बनवताना खूप मेहनत करावी लागत आहे, विचार करावा लागत आहे आणि तुम्हाला त्यातून तुमची कामं आनंदाने, उत्साहाने कशी पूर्ण करता येईल ते मी पाहत असते. आणि 21 दिवस आपण त्याला healing करतो, स्वामी प्रार्थना म्हणतो, एक ऊर्जावान करतो त्या फोटोला आणि ही ऊर्जा तुम्हाला 21 दिवसात अनुभवायला येते. म्हणून तुम्हाला 21 दिवसच ही साधना करायची आहे. आपण प्रत्येक गोष्ट ही साधनेतनं केली त्याचा अनुभव आपल्याला येत असतो. जसं आपण पारायण करतो, ठराविक पारायण आपण करतो त्या त्या वेळेला त्या त्या अंकांमध्ये करावे लागतात. प्रत्येक अंकाचं एक विशिष्ट महत्त्व आहे, म्हणून आपल्याला 21 दिवस आपल्या डाव्या हातावरती दिलेला अंक लिहायचा आहे, तो सतत बोलायचा आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला वॉलपेपरकडे एकटक पाहायचं आहे. जे काही तुम्हाला जीवनामध्ये अडथळे आहेत, समस्या आहेत, त्या पॉझिटिव्ह तुम्हाला बोलायच्या आहेत. lawofattraction प्रमाणे तुम्ही जे जे ब्रह्मांडमधनं मागणार आहात ते तुम्हाला आता मिळत जाणार आहे. कारण की तुम्हाला मागील वॉलपेपरवरती जे जे काही अनुभव होते त्याच्यावरती पूर्ण विश्वास बसलेला आहे की नाही, खरंच हे वर्क करतं, हे काम करतंय आणि माझी खरंच कामं सहजतेने पूर्ण होत आहेत. जी कामं करताना मला खूप कंटाळा यायचा, आळस यायचा आणि डिप्रेशनमध्ये मी जात होते, असे अनेकांचे अनुभव आपण पाहिलेले आहेत की त्यांना खूप सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत. म्हणून आपल्याला हे जे आपण करत आहोत वॉलपेपर DP energy <coughs> त्याची श्रद्धा, विश्वास आणि सबुरीने जर हे तुम्ही करत राहिला तर नक्कीच अनुभव तुमच्या समोर आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप हा 11 वेळा करायचा आहे, कुलदेवीचा जप हा 11 वेळा करायचा आहे. हे 21 दिवसच फक्त काम करणार आहे. मी त्याला healing करणार आहे 21 दिवस. 21 दिवसानंतर जुना वॉलपेपर काम करणार नाही आणि ते तुम्हाला अनुभव देणार नाही. मग परत तुम्हाला गैरसमज आणि नाराजी होईल की नकारात्मक ऊर्जा येत आहे. तर जेवढे दिवस सांगितलेले आहेत तेवढेच दिवस त्याचा अनुभव घ्यायचा आहे. नवीन नवीन अनेक आपले उपक्रम, नवीन वॉलपेपर 21 दिवसांनी येत आहेत, तर त्याचा तुम्ही वापर न करायचा आहे. ग्रुपमध्ये जे जे नियम सांगितलेले आहेत त्याप्रमाणे वागत जायचं आहे. तसंच तुम्ही कमेंटमध्ये मागे दिलेल्याप्रमाणे नाव आणि जन्मतारीख सांगितली होती, तर ह्या वेळेसपासून तुम्हाला फक्त धन्यवाद एंजल्स, धन्यवाद ब्रह्मांड आणि श्री स्वामी समर्थ एवढंच द्यायचं आहे. कारण की ज्यांनी कमेंट केलेली आहे त्यांचे नाव तिथे दिसते, त्याच्यानुसार तुम्हाला 21 दिवसाचं healing चा फायदा होणार आहे. तुम्हाला तुमच्या ओळखीच्या लोकांना जर हे शेअर करायचं असल्यास तुम्हाला ज्या दिवशी हा व्हिडिओ मिळालेला आहे त्याच दिवशी तुम्हाला ते शेअर करायचं आहे. कारण की तुम्ही काय करत आहात, 21 दिवस त्या गोष्टीचा अनुभव घेतात आणि मग पुढे आपल्या लोकांना, जवळच्या लोकांना ते फॉरवर्ड करत आहात, पण त्या लोकांना त्यावेळेस अनुभव येणार नाही आणि ती लोकं तुमच्याविषयी निगेटिव्ह बोलतील. कारण की 21 दिवसानंतर ती त्या फोटोमधली जी ऊर्जा आहे ती नाहीशी होणार आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या लोकांचंही भलं करायचं असल्यास तर ज्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल, जी काही माहिती मिळेल, जो फोटो मिळेल, जो स्विच नंबर मिळेल, एनर्जी नंबर मिळेल, तो लगेचच्या लगेच फॉरवर्ड करायचा आहे. हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे आणि मग करायचं आहे. हा अभ्यास आहे वेगळ्या प्रकारचा, तो जाणून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि मग पुढे फॉरवर्ड करायचा आहे. स्वामी आशीर्वादाने आपल्याला एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत येत आहे, तर हे सगळ्यांच्या कल्याणासाठी आपल्याला द्यायचे आहेत. आपल्या हातूनही चांगले कर्म व्हावेत त्या हेतूने आपल्याला हे करायचं आहे.
जेव्हा तुम्हाला जे जे अनुभव आलेले आहेत ते शेअर करा असं मी ज्यावेळेस म्हणते त्यामागचा माझा हेतू काय आहे की जो व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे, जो त्रासामध्ये आहे, उदास आहे, जीवनामध्ये जगण्यासाठी त्याच्याकडे कोणत्या गोष्टी नाही आहेत, अशा वेळेस तुमची प्रेरणादायी कमेंट त्याचे आयुष्य बदलून जाईल. तुम्ही माझे कौतुक न करता तुम्हाला जे आलेले अनुभव आहेत प्रामाणिकपणे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच द्यायला पाहिजे, कारण की एखाद्या व्यक्तीला तुमच्यामुळे मिळणारी प्रेरणा एखाद्याचे जीवन बदलू शकते. ह्या हेतूने मी ते सांगत असते. एवढाच माझा हेतू आहे, हे जाणून घ्या. ज्यांना असं वाटतंय की आपल्या ओळखीच्या लोकांना आपल्या ग्रुपमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे तर कमेंटमध्ये मी व्हॉट्सअपची लिंक पाठवत आहे, त्याला तुम्ही त्या लोकांना पाठवून सहभागी करू शकता. अशा लोकांच्या काही समस्या होत्या त्या आपण दूर केलेल्या आहेत, जे काही प्रश्न आलेले होते त्याचं निरसन केलेलं आहे. नवीन वॉलपेपर जो DP दिलेला आहे तो फारच सुंदर आहे, छान आहे, सकारात्मक ऊर्जेने व्यापून गेलेला आहे. उद्या गुरुवार आहे, नवीन वॉलपेपर आपल्याला ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर सकारात्मक बोलायला विसरायचं नाही आहे. हातावरती ह्यावेळेस लिहायचं आहे 12, 92 आणि 24 अंक. पण ह्यावेळेस लिहायचं कुठल्या पेनाने आहे तर जांभळ्या पेनाने लिहायचं आहे किंवा स्केच पेनने, असं हे तुम्हाला लिहायचं आहे. आणि डाव्या हातावरती हे लिहायचं आहे, पुसलं गेलं तर परत लिहायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला नवीन वॉलपेपर DP उद्याच्या गुरुवारपासून 21 दिवस हे उपक्रम करायचा आहे नित्य नियमाने. जशी नित्य सेवा आपण करतो तसं नित्य ही सेवा आपल्या हातून व्हायलाच पाहिजे, कारण की आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण तिथपर्यंत पोचत नाहीये. मग हे जी अडकलेली कामं आहेत हे पूर्ण करण्यासाठी एनर्जी आपल्याला कोण देणार आहे, हे स्विच नंबर देणार आहेत, एंजल नंबर देणार आहे, डिव्हाइन एनर्जी देणार आहेत. आपण सगळ्यांबरोबर चांगलं वागतो, पण ऐन वेळेस असं काहीतरी घडतं की जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. ती नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून हा वॉलपेपर काम करणार आहे व आपले पैशाला पैसा येण्यासाठी, पैशाला पैसा पुरत नाहीये, पैशांच्या समस्या आहेत, लोन होत नाहीये, घर होत नाहीये, गाडी होत नाहीये, अशा असंख्य ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी हा वॉलपेपर काम करणार आहे. श्रद्धा विश्वासाने तुम्ही हे 21 दिवस करत राहा, अनुभव घेत राहा आणि मनापासून केलं तर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. पुढील माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. मागील सर्व व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला नवीन वॉलपेपर DP आवडला का नाही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.